करूया, जॉईन करून घेऊ. चला, geometrical shapes आपण पाहतोय, भौमितिक आकार. आता भौमितिक आकार आपण कालच्याही तासात पाहिलेले आहेत. आज आपण 2D shapes पाहणार आहोत. म्हणजे थोडक्यात 3D आणि 2D हे असे वेगवेगळे असतात. आज आपण 2D पाहूयात अजून एकदा. आणि मग यामध्ये in this lesson you will understand different types of geometric shapes. आपल्याला असे वेगवेगळे काय होतील, geometric shapes पाहायला मिळतील. तर मग आपण आता सुरुवात करूयात. तर पहिला या ठिकाणी आणखी शेप दिला आहे मी या ठिकाणी, तो म्हणजे तो आहे पॉइंट. आता हा जो पॉइंट दिसतोय तुम्हाला, बघा हा पॉइंट दिसतोय ना, तर हा छोटासा एक असा बिंदू असतो. याला काय म्हणतात थोडक्यात, याला म्हणायचं बिंदू. काय म्हणतात? बिंदू. बिंदू म्हणजे काय? हा छोटा पॉइंट. मग काय कशाला म्हणायचं? A point shows an exact position in space. म्हणजे तो एक एक्झॅक्ट पोझिशन दाखवतो. It has no length. त्याला लेंथ नसते, म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येतं त्याला लांबी नसते, त्याला विड्थ नसते, हे आपल्याला सांगता येईल. जाडी नसते, थिकनेस नसते, लक्षात घ्या. मग काय सांगता येईल? It is usually named with a capital letter. आता जर आपण पाहिलं तर त्याचं जे नाव असतं point A, point B, point C असं अक्षरानं हे नाव काय केलं जातं?
नाही.
कोणाला दिसत नाही?
आरोही.
अरे हां, दिसेल दिसेल. हां, नेटवर्क थोडं कमी जास्त झालं असेल. तर बघा, सर्वांना बाकीच्यांना दिसते का?
यस.
ओके, दिसेल आरोही. हां हां, बघा, तर मग it is usually named with a capital letter. Capital लेटरनं त्याला त्याचं नाव दिलं जातं. जसं की इथं समजा आता मी पॉईंट दिलेला आहे, समजा आपण इथे या ठिकाणी म्हणूयात पॉईंट आहे हा, बरोबर, आणि त्याला नाव दिले थोडक्यात पॉईंट ए, असं त्याला नाव द्यायचं असतं. समजा मी आणखी एखादा काय केला, पॉईंट दिला, त्याला नाव दिलं मी पॉईंट बी, असं. फक्त सांगताना कसं सांगायचं असतं, वाचताना पॉईंट बी, पॉईंट ए या पद्धतीनं त्याला रीड करतात. त्यानंतर पुढचा शेप आहे that is line. काय नाव आहे या शेपचं? लाईन आहे. मग ही लाईन अशी या पद्धतीनं असते. आणि दोन्ही बाजूची जर पाहिलं ना तुम्ही, बघा इथं एक आणि ही इकडची एक बाजू पहा, दोन्ही एंडला काय आहे? ॲरो आहे. काय आहे? ॲरो आहे. ॲरो म्हणजे काय आहे थोडक्यात? बाण आहे, बरोबर का नाही?
बाण.
आणि मग दोन्ही दिशेला ॲरो आहे, म्हणजे मग याचा अर्थ आपल्याला सांगता येतं की या ठिकाणी ती लाईन असते. दोन्ही दिशेला असणारी कोण असते? ती लाईन असते. व लक्षात राहू द्यायचे, दोन्ही दिशेला ॲरो आहे. मग तिची कन्सेप्ट काय आहे? A line is a straight path that goes on endlessly. थोडक्यात ती थांबत नाही. इन बोथ डिरेक्शन्स, दोन्ही दिशेला काय करते ती? थांबत नाही, नॉनस्टॉप असते ती. It has no end point. बघा, it has no end point, त्याला एंड पॉइंट नसतो. आणि it is made up of infinitely many points. असंख्य पॉइंट्सने ती तयार झालेली असते. म्हणजे ह्या लाईनमध्ये भरपूर पॉइंट्स असतात. नेक्स्ट आहे ते म्हणजे रे. रे म्हणजे काय असतं? तर रेला आपण म्हणत असतो किरण. काय म्हणत असतो थोडक्यात? किरण असतात ते. किरणमध्ये काय असतं? एका पॉइंटनं निघलेलं असतं आणि एकाच बाजूला फक्त पॉइंट ॲरो असतो. तर कोणीतरी आलेला आहे, आपण त्यांना जॉईन करून घेऊ. कोण आहे? कोण आहे? आवाज बंद करायचा. आलं का लक्षात? चला, आपण पाहतोय ray. Ray is a part of line. बघूयात मग आता त्याचं explanation. Ray is a part of line. तो लाईनचाच एक पार्ट असतो. That starts at one point, म्हणजे एका पॉइंटनं तो सुरुवात झालेली असते. And goes endlessly in one direction. एका डायरेक्शनमध्ये काय झालेली असते, ते कुठेही गेलेला असतो, तो थांबत नाही. पण या बाजूला, इकडे लक्षात घ्या, या बाजूला जाणार नाही. इथे काय असतं? स्टॉप झालेला असतो तो. पण या डायरेक्शनमध्ये मात्र तो कंटिन्यू सुरू असतो. म्हणून ही साईड जी असते ही एंडलेस असते. या साईडनं त्याला एंड नसतो, हे लक्षात घ्यायचं आहे. It has one end point. त्याला एक एंड पॉइंट असतो. And extends forever in the other direction. आणि एका डिरेक्शनला तो कितीही दूरवरती एक्सटेंड होत असतो. ठीक आहे, याला आपण रे म्हणत असतो. In Marathi we can call it Kiran. किरण. आता ही लाईन सेगमेंट पहा. आता याला लाईन सेगमेंट म्हणतो आपण. लाईन सेगमेंटमध्ये इकडून स्टॉप असतं आणि इकडून या भागातून देखील स्टॉप असतं. म्हणजे ही दोन्ही ही लाईन याच्यापेक्षा वाढणार नसते. लाईन सेगमेंट आता समजा ह्याला जर आपण नावं दिले, याला एक नाव द्यायचं ए आणि याला एक नाव देऊयात बी, तर यांना आपण म्हणत असतो सेगमेंट A B. बघा असं पद्धतीनं वाचलं जातं याला, सेगमेंट ए बी म्हणजे ही लाईन सेगमेंट असते A B. A ray is a part of line. Ray हा आपल्याला माहिती आहे that start, आता आपल्याला माहिती आहे, परंतु एक गोष्ट लक्षात, सेगमेंट जो असतो हा मात्र दोन्हीकडूनही स्टॉप झालेला असतो. त्यानंतर आता अँगल जर आपण पाहिला, अँगलमध्ये जर गेलो, आता अँगल म्हणजे काय असतो थोडक्यात, याला आपण म्हणत असतो कोन. काय म्हणत असतो? कोन. तर कोन कसा असतो? दोन रे असतात बघा, इकडे एक रे आणि इकडचा एक रे, हे दोन्ही रे आपल्याला पाहायला मिळतात या पद्धतीनं. मग हे जे दोन्ही रे आहेत, हे रे काय होतात, दोन्ही एका पॉइंटपासून निघतात, म्हणजे या पॉइंटपासून. आणि हे एका पॉइंटपासून निघाल्यामुळे ज्या पॉइंटपासून ते दोन्ही निघालेले असतात तो पॉइंट, तो तिथे अँगल तयार होत असतो, कोन तयार होत असतो. आणि हा अँगल या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळेल, इथं या ठिकाणी दाखवलेला आहे या पद्धतीनं. इथं बघा अँगल हा व्हर्टेक्स, आता त्याचा जो इकडचा आतून असतो तो अँगल, बाहेरचा जो असतो त्याला आपण म्हणत असतो व्हर्टेक्स, त्याला व्हर्टेक्स म्हणायचं असतं. त्याला आपण काय म्हणत असतो? व्हर्टेक्स. म्हणजे त्याला आपण म्हणत असतो शिरोबिंदू मराठीमध्ये. शिरोबिंदू म्हणजे काय असतो की ज्या ठिकाणी दोन रे, दोन किरण एकत्र जॉईंट झालेले असतात, तो पॉइंट जो असतो तो पॉइंट म्हणजेच व्हर्टेक्स असतो. An angle is formed when two rays meet at a common end point. म्हणजे दोन रेज जे असतात हे मीट होतात, एकत्र येतात आणि त्या ठिकाणी काय तयार होत असतो? अँगल तयार होत असतो. मग जो कॉमन पॉइंट असतो दोन्हींचा एंड पॉइंट, त्याला आपण व्हर्टेक्स म्हणत असतो. The rays are called arms or sides of the angle. आणि मग अँगल जे असतात, अँगलचे रेज हे काय आहेत, त्याच्या साइड्स असतात, त्या आपण लक्षात घ्यायच्या आहेत. साइड्स असतात किंवा त्यांच्या आर्म्स म्हणत असतात. हां, हे बंद करायचं व्हॉइस. आता नेक्स्ट आहे आपण या ठिकाणी पाहूयात तो म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल it is circle. आता हे सर्कल आहे. अ सर्कल बघा, a circle has no edges. सर्कलला एज नसतात, परंतु सर्कलमध्ये जर आपण गेलो तर मध्य भागामध्ये त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतं एक सर्कल हे असतं, सेंटर असतं. लक्षात घ्यायचं तिथं काय असतं थोडक्यात, सेंटर असतं. आणि हे सेंटर हे काय असतं थोडक्यात, ते प्रत्येक सर्कलला असतं, लक्षात राहू द्यायचे. तर काही मग वेगळ्या ना अक्षरानं centre O, centre P, A असं कोणतंही अक्षरानं दाखवू शकतो.
याला मात्र सर्कलला एजेस नसतात, कॉर्नर्स नसतात. त्यानंतर सर्कल हॅज अ सेंटर, मी सांगितले. Angle of measurements of circle, त्याचं जर सगळं मेजरमेंट काढलं आपण तर 360 डिग्री असतं. लक्षात घ्या, किती असतं? 360 डिग्री असतं. ठीक आहे. त्यानंतर मग आपण सर्कल समजलंय का सर्वांना? तर पुढे जायला मग सर्कल व्यवस्थित स्पेलिंग सुद्धा लक्षात घ्या.
Yes.
सर्कलला आपण कालही सांगितलं, त्याला आपण वर्तुळ असं मराठीत म्हणत असतो. चला, त्यानंतर नेक्स्ट जॉमेट्रिक शेप आहे तो म्हणजे ट्रायंगल. व्हॉइस बंद करा, व्हॉइस बंद करा, तुम्ही व्हॉइस बंद करा, सगळा आवाज येईल, व्यवस्थित येईल. हां, कारण तुम्ही बोलायला लागलात ना, काय होतंय तिथं मला वाटतंय दोन मोबाईल जवळ असल्यानंतर अशा गोष्टी घडतात. बोललं की डबल डबल आपलाच आवाज, माझा आवाज मला सुद्धा रिपीट येतो, तुमचा आवाज तुम्हाला येतो, असंही होत असतं. त्यामुळे बघा थोडंसं समजून घ्या की नेमकं आता काय आहे ट्रायंगल. आता आपण ट्रायंगल काय आहे, तर ट्रायंगल मीन्स काय असतं, तर याला आपण त्रिकोण मराठीत म्हणत असतो. ट्रायंगलला
Sir, screen दिसत नाही.
हां, दिसेल दिसेल, थोडंसं नेटवर्क कमी जास्त असू शकतं तिकडे, परंतु हा दिसेल, दिसणाऱ्यांनी सांगायचंच नाही, दिसते तर फक्त बघायचं.
दिसती.
आता बघा ट्रायंगलला नावं कसे दिले जातात. याला आपण देऊ ए, याला इकडे देऊ बी, आणि हा आहे थोडक्यात सी. म्हणजे इथं आपण पाहिलं तर हा सी आहे, व्यवस्थित देऊ. मग ट्रायंगल आपल्याला इथं बघा कसं लिहिलं जातं, मग लिहिलं कसं जातं, तर हे लिहिलं जातं ट्रायंगल ABC या पद्धतीनं. मग आता हे चिन्हामध्ये लिहिलं जातं. वाचन रीडिंग कशी करायची, triangle ABC. Okay, a triangle has three sides. ट्रायंगलला three sides असतात. बघा कोणत्या कोणत्या, ही एक, इकडची एक आणि इकडची एक, ह्या तीन बाजू असतात. It has three vertices. याला तीन व्हर्टायसेस असतात. पॉइंट ए बी असतो, बी असतो, सी असतो. हे त्याचे म्हणजे व्हर्टायसेस आहेत, म्हणजे व्हर्टेक्स आपण म्हणतो त्याला. व्हर्टेक्सचं अनेक वचन असतं व्हर्टायसेस. बघा मग त्यानंतर it has three angles. किती अँगल आहेत इथं बघा, इथं ए पशी एक अँगल तयार होतो या पद्धतीनं, बी पशी तयार होतो आणि इथं सी जवळ सुद्धा तयार होत असतो. म्हणून मग आता ह्या टोटल जर यांची बेरीज केली या अँगलची, तर angle of measurements of a triangle किती असते, 180 डिग्री असते. हे लक्षात ठेवायचं आहे. चला त्यानंतर आता पुढे आहे क्वाड्रिलॅटरल्स. क्वाड्रिलॅटरल्स म्हणजे काय असतं, याला आपण मराठीत म्हणत असतो.
सर, स्क्रीन दिसत नाही.
अजून नाही दिसत? एक मिनिट, आता ऑफ करतो एकदा आणि परत दाखवतो. स्क्रीन ऑफ करूया, परत एकदा दाखवते स्क्रीन. आता दिसेल नक्की. तरी आलेला आहे, त्यांना घेऊन लगेच घेऊन टाकू. चला चला, आपण आलेलो आहोत आता क्वाड्रिलॅटरल्समध्ये. म्हणजे आपण जर पाहिलं क्वाड्रिलॅटरल्स जो भाग आहे, क्वाड्रिलॅटरल्सला आपण मराठीत म्हणत असतो चौकोन. काय म्हणत असतो थोडक्यात? काय म्हणत असतो? चौकोन. कोणीतरी आणखी आलेलं आहे. आवाज बंद करायचा. चला पाहूयात आपण क्वाड्रिलॅटरल्स पाहतोय. क्वाड्रिलॅटरल्स मीन्स काय असतं? त्याला आपण मराठीत म्हणत असतो चौकोन. ज्याला चार कोन असतात असा असतो चौकोन. आता एक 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 आपण फिगर शिकणार आहे सध्या. आता इथून पुढे सुरू केलेलं आपण जॉमेट्री पाहायला लागलो आता. हां, आता स्क्वेअर हा जो आहे ना, याला काय, पहिली जी फिगर आहे याला आपण म्हणतो स्क्वेअर. स्क्वेअरच्या चारही बाजू कशा असतात? या सारख्या आहेत, सिमिलर आहेत एकमेकांसमोरच्या सगळ्या कोणत्याही बाजू असू द्या, त्या सारख्या असतात, एकदम सेम. म्हणजे चारही बाजू त्याच्या सेम असतात, हे लक्षात घ्यायचंय. बाजू सर्वांना चार चार आहेत, बघा आता लक्षात येईल. आता पुढचा आहे हा स्क्वेअर आहे, त्याच्यानंतर हा आहे this is rectangle. रेक्टँगलला आपण मराठीत म्हणत असतो आयत. म्हणजे काय म्हणत असतो आपण? आयत म्हणत असतो. तर हा स्क्वेअरला आपण म्हणत असतो काय? तो आहे थोडक्यात आपण त्याला म्हणत असतो चौरस. स्क्वेअरला आपण चौरस म्हणत असतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर रेक्टँगल म्हणजे असतो आयत. आता रेक्टँगलच्या अपोजिट साइड्स ही आणि ही बाजू सेम असतात, आणि त्यानंतर ही बाजू आणि ही बाजू या दोन सेम असतात, म्हणून मग त्याला आपण रेक्टँगल म्हणत असतो. आता पुढचा आहे थोडक्यात पॅरललोग्राम. आता पॅरललोग्राममध्ये बघा आपल्याला एक प्रकारचा स्क्वेअर सारखाच असतो भाग, परंतु तो थोडासा क्रॉस झालेला असतो. म्हणून मग आता या पद्धतीनं लक्षात घ्यायचं आहे, तो पॅरललोग्राम आहे. नंबर नेक्स्ट आपल्याला पाहायला मिळेल this is trapezoid. आता ट्रॅपेझॉइडमध्ये काय असतं की चारही बाजू बघा, म्हणजे ह्या समोरच्या या दोन बाजू आपल्याला सारख्या दिसतील, ही आणि इकडची, परंतु खालची बाजू आणि वरची बाजू मात्र सेम नाहीत, त्या वेगवेगळ्या आहेत, हे लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणून मग अशी जी फिगर दिसेल तर त्याला आपण थोडक्यात म्हणत असतो ट्रॅपेझॉइड. ओके. त्यानंतर आहे पुढे इथं रेक्टँगल चुकून झाले, रेक्टँगल नाही, ही फिगर जी आहे it is diamond. Okay, ही डायमंडची फिगर आहे. म्हणजे या पद्धतीनं एक स्क्वेअरच असतो, परंतु तो कसा असतो, असा उभा असतो. आणि त्यानंतर ही जी फिगर आहे, इथं पॅरललोग्राम चुकून झालेलं आहे, त्या ठिकाणी ही फिगर असते, ही काईटची फिगर असते. काय असते? काईट असते. काईट म्हणजे आपल्याला माहिती आहे, ही पतंग आकृती असते. काईट पतंगासारखं दिसतंय ना ही फिगर, तर या पद्धतीनं असते. A quadrilateral has 4 sides. बघा, क्वाड्रिलॅटरलला 4 साइड्स आहेत, 4 व्हर्टायसेस असतात, 4 अँगल्स असतात. स्क्वेअरला 4 इक्वल साइड्स असतात. रेक्टँगलच्या ज्या 2 अपोजिट साइड्स असतात त्या मात्र इक्वल असतात. त्यानंतर आहे पेंटागॉन. पेंटागॉन जर आपण पाहिला तर इथं बघा, हा याला आपण मराठीमध्ये म्हणत असतो पंचकोन. बघा काय म्हणतो याला आपण, पंचकोन म्हणत असतो. मग pentagon has 5 sides, 5 vertices and 5 angles. Angle सुद्धा काय असतात त्याच्यात, 5 असतात. म्हणजे पेंटा, सायन्समध्ये पेंटा या शब्दाचा अर्थ असतो 5, लक्षात घ्यायचा आहे. आणि गॉन याचा अर्थ असतो कोन त्याचा, म्हणजे अँगल. ठीक आहे, या पद्धतीनं. आता इथं आहे हेक्झागॉन. हेक्झा, सायन्समध्ये हेक्झाला अर्थ आहे 6, म्हणजे 6 मिनिंग, 6चा मी शब्द आहे हेक्झा. मग आता आपल्याला सांगता येईल हेक्झामध्ये किती असतात थोडक्यात, ओ सॉरी, तर काय असतात आपल्याला सांगता येईल 6 असतात हेक्झामध्ये, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर मग पुढे आपण आता पाहूयात परत, तर हेक्झागॉनमध्ये त्याला 6, इथं 5 5 आपण इथं चुकून झालेलं आहे, कारण खूप घाईमध्ये स्पीडमध्ये ही हे बनवलेली आहे PPT, त्यामुळे वेळ मिळाला नाही हे खालचं ॲडजस्ट करण्यासाठी, पण लक्षात घ्यायचं आहे. तर हेक्झागॉन या ठिकाणी किती असतात, 6 साइड्स असतात, 6 व्हर्टायसेस असतात आणि 6 अँगल्स असतात, हे लक्षात राहू द्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी हेक्झागॉन पाहिलेला आहे. तर या ठिकाणी आपण आज थांबणार आहोत. उरलेल्या ज्या 3D figure आहेत त्या आपण उद्याच्या तासात घेऊयात. तर सर्वांना हे एकदा परत एकदा दाखवतो geometrical shapes. बघा, पॉइंट, लाईन, व्हॉइस बंद करा, माझा मला आवाज यायला,
आवाज डबल.
तुम्ही व्हॉइस बंद करा, व्हॉइस बंद करा प्लीज. हां बघा, आपण परत एकदा 1 मिनिटामध्ये रिव्हिजन करूयात. This is point, this is line, this is ray, this is line segment, these are angles, circle, triangle, quadrilaterals. In quadrilaterals we had seen the square, rectangle, parallelogram, then trapezoid, then diamond figure and then kite figure. Okay, then this is pentagon, this is hexagon. Okay, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण समजून घ्यायचं आहे की हे नेमकं काय दिलेलं आहे. These are all geometric shapes.